शेतकरी मित्रांनो, अखंड महाराष्ट्रामध्ये जर टिश्यू कल्चर रोपांचा कोणी ट्रेंड आणला असेल तर छातीठोकपणे सांगतो तो आम्ही आणला आहे गन्ना मास्टरनं. कोणाला माहिती नव्हतं, बरीच लोकं स्वतःच्या रानातली टिश्यू कल्चर करून रोपं विकायची, बियाणं विकायची, हा ट्रेंड होता. कोईमतूरवरून टिश्यू कल्चरची रोपं महाराष्ट्रात आणून रोपवाटिकेच्या माध्यमातून ती रोपं शेतकऱ्यांना देणारा सगळ्यात मोठा ग्रुप कुठला असेल आणि तो पहिला असेल हा Ganna Master, याचा आम्हाला अभिमान आहे. आमचं बघून बऱ्याच लोकांनी परत कोईमतूरला गेले, रोपं आणली. ही अतिशय सकारात्मक गोष्ट आहे, उलट चांगली गोष्ट आहे. मी म्हणेल ही उलट चांगली गोष्ट झाली, कारण शेतकऱ्यांमध्ये तो ट्रेंड वाढीस लागला आणि शुद्ध बियाणं पसरायला लागलं. आपल्याकडे जे येते ते सगळं ओरिजिनल असते Ganna Master. कारण आम्ही काय म्हणतो बघा, गन्ना मास्टरच्या माध्यमातून मिळवलेल्या प्रत्येक आमच्या पैशाला कष्टाचा सुगंध आहे. कुठली गोष्ट आम्ही फसवणुकीतनं मिळवलेली नाही आणि जे काय आहे ते ओरिजिनल स्टँडर्ड. हे दिसतं हे टिश्यू कल्चरचं रोप आहे, कोश ऐंशी झिरो बत्तीस या जातीचं, ऊस प्रजनन संस्था कोईमतूर इथूनच आणलेलं आहे. आता ह्या प्रक्षेत्रामध्ये लागवड चालू आहे, तुम्हाला दिसतं असेल इकडच्या बाजूला बघा, आता लागवड वगैरे चालू आहे. हे टिश्यू कल्चरची रोपं आपण लावायला लागलोय. टिश्यू कल्चरच का? हे रोप जे आहे हे ऊती संवर्धन पद्धतीनं म्हणजे टिश्यू कल्चर पद्धतीनं तयार केलेलं असते. टिश्यू कल्चर म्हणजे ऊसाच्या वाड्यातला एक टिश्यू काढून लॅबमध्ये वाढवून त्यापासून परत रोप तयार केलं जातं, साध्या सोप्या भाषेत सांगतो. आता हे कशासाठी? जेनेटिकली प्युअर बीज मिळावं यासाठी, म्हणजे जे बियाणं आहे ऊसाचं शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीचं, ते ओरिजिनल शहाऐंशी झिरो बत्तीस जेनेटिकली प्युअर बियाणं तुम्हाला मिळेल. दुसरी गोष्ट, व्हायरस डिसीज फ्री सीडलिंग याच्यापासून मिळतात. उत्पादनामध्ये वीस टक्के रोल बियाणाचा आपण म्हणतो, तर हे बियाणं जर चांगलं वापरलं तर शंभर टन ऊसाचं उत्पादन तुम्हाला मिळू शकतं. आता एक आपण एक तीन चारशे रोपं इथं टिश्यू कल्चरचं प्लांटेशन करायला लागलो आहे, की जेणेकरून हे एक आठ नऊ महिन्यानं परत ऊस तुटेल आणि नोव्हेंबर महिन्यासाठी हे हा बियाणे प्लॉट तयार होईल. नोव्हेंबरमध्ये लागवड जर केली तर ती पुढच्या सप ऑगस्ट सप्टेंबरला तोडायला येते, पुढच्या दोन हजार सत्तावीसला येईल आणि हे शुद्ध बियाणं शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. या बियाण्यापासून आपण जवळपास आपल्याकडे तीस चाळीस एकर आडसालीला आणि साठ एकर पुढच्या हंगामासाठी शंभर एकर बियाणे प्लॉट तयार केलेला असतो. तर आता हे टिश्यू कल्चरचं जे रोप येतं आहे हे लावल्यामुळं फायदे काय होतात मी सांगितलं तर एक व्हायरस इंडेक्सिंग होते ह्याच ह्या बियाण्याचं रोपांचं, त्यामुळे व्हायरस येत नाही. सीड जे आहे ते जेनेटिकली प्युअर येतं, म्हणजे ह्याच्यामध्ये शंभर टक्के प्युरिटी असते. दुस तिसरी महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे ह्याच्यातनं येत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि उत्पादनाच्या दृष्टीनं आता काय होतं, ह्या एका रोपाची किंमत दहा रुपये आहे. आता हे रोप जर आपण लावायचं म्हटलं शेतात आणून तर एकराला सहा हजार रोपं लागतात, साठ हजारचं बियाणंच लागेल. असं करायचं नाही. काय करायचं, थोडं बियाणं लावायचं, समजा एक दोन तीनशे रोपं, त्यापासून तयार होणारा ऊस पुढच्या वर्षी वापरायचा. आता हे रोप थोडंसं पुढं गेलं आहे, कारण ह्याला बघा थोडंसं खाली कांडी पण तयार झाल्या आणि ह्याला फुटवा पण आला आहे. थोडं पुढं गेले लावायला, आपलं लावायला पुढे गेलं पण बियाणं परत उपलब्ध होत नाही म्हणून थोडं ठेवून आपण लावायले. कशा पद्धतीने लाख लावतात ते दाखवतो तुम्हाला. रोपं आपण आणतोय, ही रोपं लावायचं काम बघा. ही जी रोपं येतात ही वाळू मिश्रित माती असते आणि ह्याच्यात आता मुळं थोडं पुढे गेले म्हणून म्हटलं, पण मुळं भरपूर आल्यात, ही लवकर सेट होणार आहे. ती कशा पद्धतीनं रोप लावायची तुम्हाला दाखवतो. माती काढायची सगळी व्यवस्थित योग्य पद्धतीनं सरीमध्ये दाबायचं, परत वा वल्ली मातीच टाकायची, वाळली माती टाकायची नाही. ही अशी ओली माती जरी वरची काढून जरी टाकली सा तरी चालते आणि चांगल्या पद्धतीनं रोप दाबायचं, बस ओके. हे अशा पद्धतीनं रोप लावून घ्यायचं. हे टिश्यू कल्चरचं बियाणं तुम्हाला जरी पाहिजे असलं तरी तिथं उपलब्ध होतं, तर तुम्ही ते आणून त्याची लागवड करू शकता.